कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देशापासून ते गाव पातळीपर्यंत प्रत्येक जण दक्षता घेताना दिसून येतोय. याचंच उदाहरण म्हणजे सोलेगाव गंगापूर येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं निर्जंतुकीकरणासाठी फवारणी करण्यात आली आहे. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करीत सरपंच व ग्रामस्थांच्या मदतीनं ही फवारणी करण्यात आली आहे.
सोलेगाव येथे कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण ग्रामपंचायतमार्फत संपूर्ण गावामध्ये ब्लिचिंग पावडरची फवारणी केली आणि जंतुनाशक फवारणी पण केली. त्या अंतर्गत सर्व गावात सुरक्षित राहण्यासाठी संपूर्ण गावामध्ये बरेचसे उपाययोजना करण्यात आल्या. त्यामध्ये फवारणी अत्यावश्यक होती आणि ती सर्वांनी मिळून फवारणी करून घेतली. त्यात.
या फवारणीमार्फत पुऱ्या गाव गल्ली पूर्ण गावागावात कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन याची फवारणी केली आहे. तसंच आम्ही या कोरोनाविषयी गावात येणाऱ्याची बी नोंद करतो आणि नवीन आलेल्याची त्याची वैद्यकीय तपासणीसुद्धा करतो आणि त्याच्यावर त्याच्या हातावर असे आमच्या गावामध्ये आतापर्यंत बाहेरून एक बंबई आणि पुण्यातून 6 लोक आलेले, ते बी गावातलेच रहिवासी आहे. आम्ही पण त्यांची तपासणी करून त्यांच्या हातावर शिक्का मारलेला आहे, जेणेकरून ते 14 दिवस घरात राहतील, काळजी घेतील. आम्ही बी पूर्ण गाव दक्षता घेत आहोत आणि नवीन कुठल्याही सुविधेला आम्ही त्याचे प्रतिसाद देत आहे. आज या केलेल्या केंद्र सरकारने राज्य सरकारने केलेल्या घोषणा पुरेपूर या सोलेगाव परिवार पूर्ण सोलेगावतर्फे आम्ही त्याचं आणि लॉकडाऊन केलं. या लॉकडाऊनमुळं आज आपण कोरोना व्हायरसला रोखण्यात यश आलं. आणि असं जर पुन्हा आपल्या सर्वांनी साथ दिली, सरकारला साथ दिली, राज्य सरकारला साथ दिली, गावकऱ्यांनी सहकार्य केलं तर निश्चित आपण ही लढाई जिंकू आणि आपण या कोरोना व्हायरसला हद्दपार करू आणि पुन्हा आपण एकदा चांगलं परत जीवन जगण्यासाठी सज्जना साऱ्यांना काळजी घेतली पाहिजे, एवढी दक्षता घ्यावी अशी.
राज्यात नव्हे तर भारतातसुद्धा मोठ्या प्रमाणात आतंक उद्भवलेला आहे. या व्हायरसला आपले सोलेगाव ग्रामपंचायतमार्फत फवारणी करण्यात आलेली आहे. या फवारणीमार्फत आज सॅनिटायझर तर ब्लिचिंग पावडर याचासुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूजसह दत्तात्रय जोशी, गंगापूर.